रावसाहेब दानवे यांना मराठा आंदोलकांचा घेराव. घेराव दरम्यान भाजप कार्यकर्ते आणि मराठा आंदोलकांमध्ये बाचाबाची. जालन्यातील गोलापांगरी येथील सभेदरम्यान घटना. दानवेंनी शूटिंग करण्यासाठीही केला मज्जाव. मराठा आंदोलकांनी केली एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातल्यानं एकच गोंधळ उडाला होता. जालन्यातील गोलापांगरी येथे आज रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर यांची प्रचार सभा होती. यावेळी मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घालत एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी केली. त्यामुळे त्या ठिकाणी काही भाजप कार्यकर्तेही दाखल झाल्यानं बाचाबाची सुरू झाली. त्यावेळी दानवेंनी कार्यकर्त्यांना जायला सांगितलं आणि शूटिंग करायलाही दानवेंनी मज्जाव केलाय. दरम्यान काही वेळाने दानवे यांनी मराठा आंदोलकाची समजूत काढत सभा सुरू केली.
अरे, आपल्या इकडं सारे कार्यकर्ते.
महिन्यापासून आम्ही कामं केले ना, आता ज्यावेळेस समाजाचा प्रश्न आला, बरोबर आहे. दादाचं एवढं आंदोलन चालू होतं महाराष्ट्रामध्ये आणि तुम्ही देवेंद्र फडणवीस ऐकून तुम्ही वाचत कार्यक्रम वैयक्तिक गावातला कार्यक्रम आहे, शांततेत आम्ही कार्यक्रम करणार.